निसर्गाचे रक्षण करणारे व मूळ निवासी खऱ्या अर्थाने आदिवासी बांधव हेच असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील आदिवासी समाजाचे मोठे योगदान राहिले असल्याचे प्रतिपादन शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केले. बिरसा ब्रिगेड आदिवासी विकास मंच यांनी आयोजित केलेल्या आदिवासी समाज प्रबोधन मेळाव्यात खासदार डॉक्टर कोल्हे बोलत होते. याप्रसंगी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी मंत्री छगन भुजबळ, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आमदार अतुल बेनके, आमदार डॉक्टर किरण लहामटे, माणिकराव कोकाटे, सुनील भुसारा, आमशा पाडवी, बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीश पेंदाम, किशोरशेठ दांगट, संजय काळे, देवराम लांडे, पांडुरंग पवार, देवदत्त निकम, सूरज वाजगे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
केवळ अभिमान म्हणालो मी, यामध्ये अभिनिवेश नाही, मी अभिमान म्हणालो. कारण जेव्हा हा अभिमान जागा होतो तेव्हा समाजाप्रती असणारी बांधिलकी आणि त्या समाजाला पुढे नेण्याची दिशा ही आपोआप मिळत असते. मगाशी अतुल शेट्टी जुन्नरच्या या भूमीतल्या आणि हिंदुस्थानचा आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा गौरवोल्लेख केला. आणि आता खरं तर कोकाटे साहेब जेव्हा शिवप्रताप गरुड झेप या सिनेमाच्या निमित्तानं जेव्हा अभ्यास करत होतो, साडेतीनशे वर्षांनंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून नेमके कोणत्या मार्गाने महाराष्ट्रात आले याविषयी इतिहासकारांचं एकमत नाही, पण एक तर्क जरूर असं सांगतो की झारखंड पासून गोंडवनाच्या सीमेवरून जेवढे आपले आदिवासी मूळ निवासी बांधव होते, जेवढे हिंदू राजे होते, यांच्या सीमांवरून महाराज येण्याची शक्यता ही अनेकदा वर्णन केली जाते. आणि म्हणून ज्या समस्या असतील या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून केवळ समस्या मांडून आणि केवळ लढा देऊन या गोष्टी होत असताना त्याचबरोबर विकासाच्या दृष्टीने जी पावलं टाकावीत आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अभिमान वाटतो हे सांगायला की बनकर फाट्यापासून ते तळेघर वरून वाडा राजगुरुनगर या मार्गाला जो संपूर्ण माझ्या आदिवासी भागातून हा संपूर्ण मार्ग जातो, याला आपण राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळवून घेतलेला आहे. इतकंच नाही तर आता मगाशी झिरवळ साहेबांनी अभयारण्याचा विषय मांडला. परवा खरं तर मी आवाहन केलं होतं की भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय मंत्री या निवडणुकीच्या निमित्तानं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आल्या होत्या, पण त्यांना मी खूप नम्रपणे आठवण करून दिली होती की आपल्याकडे आदिवासी खातं आहे त्यामुळे याची जी टांगती तलवार आमच्या डोक्यावर आहे त्याविषयीची एकदा स्पष्टता द्या. आमच्या आदिवासी बांधवांच्या बाळ हिरड्याच्या खरेदीचा प्रश्न, कारण बाळ हिरड्याला पूर्ण उत्पादन मानलं जात नाही, या बाळ हिरड्याच्या खरेदीविषयी आपण मागणी मांडा, पण याविषयी कुठलंही स्पष्टीकरण दिलं नाही. पण येत्या अधिवेशनामध्ये जरूर त्यांना याचं स्पष्टीकरण आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली द्यावं लागेल, हा तुम्हाला शब्द देतो. आणि त्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या माझ्या आदिवासी भागातील माझ्या तरुणांना भविष्यातला उद्योजक होण्यासाठी, म्हणजे मगाशी पाडवी साहेब सांगत होते की त्या पद्धतीनं कुणालाही वेठबिगारीच्या प्रथेवर काम करायला लागू नये, म्हणून या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र स्थापन होत आहे. यासाठीची आयुष मंत्रालयाची परवानगी आलेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने याचा डी पी आर बनवलेला आहे आणि याच्या जागेची निश्चिती झाली की तेही काम सुरू होईल, जिथून या वनौषधींवरचं संशोधन होऊन उद्याचे उद्योजक तयार होण्याच्या दृष्टीनं हा प्रयत्न केला जाईल. आणि त्यामुळे तुमच्या विकासात तुमच्या पाठीशी नाही तर तुमच्या खांद्याला खांदा लावून आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही कायम सदैव तुमच्या सोबत असू. तेव्हा आर्य आणि अनार्य या दोन संस्कृतीचा जेव्हा वाद सुरू झाला तेव्हा आपल्याला अनेक धर्मग्रंथांनी अनेक गोष्टी सांगितल्या, अनेक धर्मग्रंथांमध्ये लिहिलं गेलं, त्यामध्ये असुर, दैत्य, दस्यू, वानर, राक्षस या सगळ्या गोष्टी ज्या लिहिल्या गेल्या, या मूळ गोष्टी खरं तर मूळ निवासींच्या विषयी ही केलेली आर्य आक्रमकांची वर्णन होती. ही आर्य आक्रमकांची जेव्हा वर्णन यायला लागली आणि त्यानंतर एक अनेक कथांमधून, पुराण कथांमधून कायम सांगितलं गेलं की राक्षस, राक्षस म्हणजे भीती वाटणारी, पण राक्षस या शब्दाची जर खरी फोड केली तर रक्ष इति राक्षसः, म्हणजे जो रक्षण करतो, म्हणजे संपूर्ण आपल्या आदिवासी बांधवांच्या सगळ्या प्रथा, परंपरा, देवता या सगळ्यांचा जर आपण उहापोह केला तर निसर्गाच्या सगळ्यात जास्त जवळ जाणारी, निसर्गाचं रक्षण करणारी, या संस्कृतीचं रक्षण करणारी जर कोणी लोक असतील, जर कोणी जमात असेल तर ही माझी आदिवासी बांधव आहेत, तर ही माझी मूळ निवासी जमात आहे. यामध्ये कोणाही विषयी आकस नाही, कोणाही विषयी वैर नाही, परंतु जोपर्यंत जाणीवा जागृत होत नाही तोपर्यंत जबाबदारीची जाणीव आपल्याला होत नाही. आणि ही जाणीवा जागृत करण्याचं काम जे बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून होतंय त्यासाठी मी मनापासून तुमचं कौतुक करतो. आणि मगाशी आमदार लहामटे साहेब असतील, भुसारा साहेब असतील, झिरवळ साहेब, खरंच तुम्ही बोलत असताना ऐकत राहावं असं मला कायम वाटत असतं, कारण इतक्या सहज सोप्या पद्धतीनं जगण्याचं तत्वज्ञान करत असताना समाजकारणाचं ज्ञान तुमच्याकडून जे मिळतंय हे खरंच शिकण्यासारखं असतं. आणि हे होत असताना आता ज्या कोळवणचा महानायक या वेब सिरीज आणि मालिकेचं खरं तर दीपराज हांडे यांनी हा जो मनोदय केला आहे, हे जे रिलीज होतंय, मी मनापासून या पावलाचं कौतुक करेन, कारण केवळ राजकीय व्यासपीठांवरून गोष्टी सुटणार नाही. जर जाणीवा जागृत व्हायच्या असतील तर आपल्याला आपलं कल्चरल नरेटिव्ह.